नमस्कार मंडळी, कृषी महाविद्यालय नंदुरबार यांच्यामार्फत शेतीतील पाणी नमुना व माती परीक्षण कसं करावं याबद्दल आपल्याला थोडक्यात सादरीकरण करण्यात येत आहे. नमस्कार मंडळी, शेतीतून भरघोस उत्पादन हवं असेल तर काय हवं? मुबलक पाणी, बरोबर? पण पाण्यासोबतच उत्तम दर्जाची मातीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. शेतातील माती जर निकृष्ट दर्जाची असेल तर मुबलक पाणी असूनसुद्धा ही चांगली शेती होणार नाही. त्यामुळे मातीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शेतीच्या दृष्टीने माती आणि पाणी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही की माती आणि पाण्याचा शेतीच्या दृष्टीने किती जवळचा संबंध आहे. जलधारणा क्षमता हा मातीचा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. ज्या मातीत जलधारणा क्षमता जास्त असते ती माती शेतीच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असते. मग भले पाऊस कमी पडो किंवा जास्त. कसं? तर जेव्हा पाऊस कमी पडतो ही जलधारणा क्षमता जास्त असलेली माती तिच्यात टिकून राहिलेल्या ओलावामुळे पिकांना पाणी उपलब्ध करून देते. आणि जेव्हा पाऊस जास्त पडतो या मातीने शोषून घेतलेल्या तुलनेत जास्तीच्या पाण्यामुळे वॉटरलॉगिंगचा धोका टळतो व जमीन चिवड होत नाही. ही मातीची जलधारणा क्षमता मुख्यतः तिच्यातील सेंद्रिय घटकावर अवलंबून असते आणि या सेंद्रिय घटकाचे प्रमाण हे सेंद्रिय कर्ब या युनिटमध्ये मोजले जाते. जितका मातीतील सेंद्रिय कर्ब जास्त तितकी तिची जलधारणा क्षमता जास्त. एवढंच नाही तर तितकंच मातीचं आरोग्यही उत्तम आणि पिकांना फायदाही जास्त. शिवाय सेंद्रिय कर्बासोबतच मातीतील नत्र, स्फुरद, पलाश असे अजूनही काही घटक असतात की ज्यावर मातीची सुपीकता अवलंबून असते. म्हणजे असं म्हणता येईल की आपल्या शेतातल्या मातीत कोणकोणते घटक आहेत आणि ते किती प्रमाणात आहेत हे जर आपल्याला कळलं तर आपली माती पिकाच्या वाढीच्या दृष्टीने सदृढ आहे की आजारी आहे हे ठरवता येईल. आणि हे ठरवण्यासाठी एक सोपा मार्ग म्हणजे माती परीक्षण, आणि त्यातूनच आपल्याला आपल्या नापीक मातीला सुपीक करण्याचा मार्ग मिळतो. त्यासाठी आपल्याला एवढंच करायचं आहे की आपल्या शेतातील अर्धा किलो मातीचा नमुना एका विशिष्ट पद्धतीने काढायचा आणि माती परीक्षण प्रयोगशाळेत तपासणीसाठी द्यायचा. साधारण एक महिन्याच्या आत आपल्याला या प्रयोगशाळेतून एक माती परीक्षण अहवाल मिळतो, ज्यात आपल्या मातीतील विविध घटकांचं प्रमाण नमूद केलेलं असतं. शिवाय त्या घटकांचं प्रमाण योग्य नसेल तर ते योग्य करण्याच्या शिफारसीसुद्धा लिहिलेल्या असतात. माती परीक्षणासाठी लागणारा खर्च हा अत्यंत कमी असतो. माती परीक्षणाने नेमकं काय कळतं? मातीतील नत्र, स्फुरद आणि पलाश यांचे प्रमाण. नत्र, स्फुरद, पलाश हे पिकाच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक असतात, तर आपल्याला त्याची योग्य मात्रा समजते. यामुळे आपल्याला खताचे प्रमाण किती वापरावे किंवा वापरूच नये याची शिफारस माती नमुन्यामध्ये नमूद केलेली असते. मातीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण. जर मातीतील सेंद्रिय कर कर्बाचे प्रमाण हे झिरो पॉईंट पन्नास टक्केपेक्षा कमी असेल तर माती आजारी आहे. मग तिला निरोगी करण्यासाठी आपण गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट, हिरवळीचे खते इत्यादीचे प्रमाण जास्तीत जास्त वापरून मातीचं सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवू शकतो. मातीची क्षारता. जर मातीची क्षारता ही एक आली, एकपर्यंत आली तर उत्तमच राहील, पण जर ती एकपेक्षा जास्त असेल तर मातीच्या दर्जेमध्ये आपण गडबड आहे असं समजू शकतो. मातीचा पी एच म्हणजे मातीचा सामू. जर पी एच हा सात असेल तर मातीत उत मातीत उत्तम असलेले अन्नघटक पिकं अत्यंत उत्तमरित्या शोषून घेऊ शकतात. जर तो थोडा कमी जास्त असेल म्हणजे सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट असेल तरी चालू शकतो. जर ह्याच्यामध्ये जास्त तफावत असेल तर पिकांना ते अन्नद्रव्य सहजतेने शोषून घेण्यामध्ये अवघड जातं. चला पाहूया की प्रत्यक्ष शेतात ही माती परीक्षणासाठी अर्धा किलो मातीचा नमुना कसा काढावा. तत्पूर्वी माती नमुना कोणकोणत्या ठिकाणाहून घेऊ नये ते पाहूया. माती नमुना हा झाडा शेताच्या झाडाखालील भागातील किंवा पाण्याच्या पाटाच्या जवळील भागातील माती ही माती नमुन्यासाठी घेऊ नये. शेतातील बांध असतील किंवा बांधाजवळील मातीसुद्धा ही माती नमुन्यासाठी घेऊ नये. तसेच ज्या ठिकाणी खताचे ढिगारे असतील तर अशी सुद्धा माती ही माती नमुन्यासाठी घेऊ नये, कारण की यामध्ये खतांचे अंश जास्त प्रमाणात असतात आणि ते अंश माती अहवालाचं माती परीक्षणाचा अहवाल चुकवू शकतात. जर आपण शेतीमध्ये जर जनावरे बांधत असेल तर अशा ठिकाणाहूनही माती परीक्षणासाठी माती घेऊ नये. तसेच माती जिथे ओली असेल तिथील सुद्धा माती परीक्षणासाठी नमुना घेऊ नये. या व्यतिरिक्त शेतातल्या ज्या जागा आहेत तिथं तेथील आपण माती ही माती परीक्षणासाठी घेऊ शकतो. चला तर मग आता पाहूया की मातीचा नमुना कसा घ्यावा. माती नमुना कसा घ्यावा तर निवडलेल्या शेतामध्ये सहा खुणा करून घ्याव्यात आणि ती सहा खुणा झिगझॅग पद्धतीने करून घ्यावेत आणि यामध्ये जास्तीत जास्त शेतीचा भागाचा समावेश होईल याची खात्री करून घ्यावी. त्या ठिकाणाहून एक बाय एक फुटाच्या क्षेत्रफळातील वरचा दोन तीन इंचाचा भाग हा खोऱ्याच्या साहाय्याने बाजूला करून घ्यावा. कुदळीच्या साहाय्याने त्यामध्ये नऊ इंच खोलीचा एक व्ही शेप आकाराचा खड्डा करून घ्यावा आणि त्यातून निघालेली माती ही माती परीक्षणासाठी घेऊ नका. आता या व्ही आकाराच्या खड्ड्याच्या बाजू लाकडाच्या काठीने किंवा खोऱ्याच्या दांड्याने खरवडा आणि त्यातून साधारणतः एक किलो माती माती ही काढून घ्यावी. लक्षात असू द्या, यासाठी लोखंडी अवजाराचा वापर करू नका, नाहीतर मातीमध्ये आयर्नचे प्रमाण जास्त येत आहे असे माती परीक्षण अहवालमध्ये दर्शवू शकतं. उर्वरित खड्ड्यामधून ही त्याच प्रकारे माती काढून घ्यावीत. असे एकूण मिळून सहा किलो माती जमा होईल. आता ती माती एका गोणपाटावरती ठेवून पूर्णपणे मिक्स करून घ्यावे, ज्यामध्ये त्यानंतर बोटाच्या साहाय्याने त्या मातीचे चार भाग करावेत. आता कोणतेही त्या मिक्स केलेल्या मातीमधून कोणतेही दोन समोरासमोरचे भाग काढून टाका व उर्वरित समोरासमोरील भाग हे शिल्लक ठेवा. आता हे शिल्लक राहिलेले भाग पुन्हा एकदा मिक्स मिक्स करून घ्यावे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा बोटाच्या साहाय्याने त्याचे चार भाग करून घ्यावेत. हे भाग परत एकदा चांगल्या पद्धतीने मिसळून अशी प्रक्रिया अजून एकदा करा. त्यानंतर जी माती शिल्लक राहील त्यातून अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम माती बाजूला करा. हा झाला आपला प्रयोगशाळेत पाठवायचा मातीचा नमुना. माती नमुना प्रयोगशाळेत पाठवण्यासाठी माती नमुना हा कोणत्याही एका पिशवीमध्ये भरून घ्या आणि त्या पिशवीमध्ये या माती नमुन्याबद्दल सविस्तर माहिती दर्शवणारी एक चिठ्ठी टाका. त्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, तालुका, जिल्हा, शेत शेताचा सर्वे नंबर किंवा गट नंबर, शेत जमिनीचे क्षेत्र, आधी घेतलेल्या पिकाचे नाव, जे पीक घ्यायचं आहे त्याचं नाव आणि माती नमुना घेतलेली तारीख या गोष्टी नमूद असलेल्या पाहिजेत. आणि मग हा नमुना प्रयोगशाळेमध्ये तपासण्यासाठी जमा करावा. त्यानंतर आपल्याला माती परीक्षण अहवाल मिळेल की ज्यात आपल्या मातीतील सेंद्रिय कर्ब, नत्र, स्फुरद, पलाश अशा घटकांचं प्रमाण आणि त्या संदर्भातील शिफारसी लिहिलेल्या असतील. महत्त्वाचे मुद्दे. माती परीक्षण वर्षातून जेव्हा जमीन मोकळी असेल, म्हणजेच त्यावर कोणतेही पीक नसेल आणि जमीन ओली नसेल तेव्हा करावी.
दर वर्षातून एकदा तरी हे माती परीक्षण केलंच पाहिजे. जर तुमची शेत जमीन एक हेक्टरपर्यंत असेल तर हे क्षेत्र सलग एका ठिकाणी असेल तर एक माती नमुना पुरेसा आहे. या शेतात मातीचा प्रकार किंवा पीक बदललं तर त्याप्रमाणे वेगवेगळ्या माती नमुने घ्यावेत. हे क्षेत्र वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले असेल तर त्या विखुरलेल्या प्रत्येक भागासाठी वेगळा माती नमुना घ्यावा. जर तुमचे क्षेत्र एक हेक्टरपेक्षा जास्त असेल तर प्रत्येक हेक्टरमागे वेगवेगळा माती नमुना घ्यावा आणि हा दर हेक्टरमागे नमुना घेताना मुद्दा क्रमांक तीन विचारात घ्यावा.